जुन्नर तालुका जुन्नर जुन्नर. या ठिकाणी आतापर्यंत सर्वात आलेली बारी म्हणजे घाटाचा राजा तिसऱ्या वर्षाच्या मानकरी उल्हास गणपती.
तर नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन ब्लॉगमध्ये Crazy about Desh Bhakti. तर आज मित्रांनो चाललो आहोत आम्ही गावी, आमची यात्रा आहे देवाची, सालोबाची ती. तर बघूया कसा प्रवास आहे काय, let's go. तर मित्रांनो सालोबाचं मंदिर आहे, तर आपलं आता दर्शन झालेलं आहे खूप छान प्रकारे. पाहू शकता हा बघा, सुंदर असं मंदिर आहे, दीपमाळ. क्या बात. हा तर फायनली मित्रांनो आपण आता नादखुळा बैलगाडा शर्यत इथे आलेलो आहोत. हा घाट आहे, तुम्ही बघू शकता माझ्या मागे. सो आपण जवळ जाऊन बैलगाडा शर्यत बघूया. हा भाई साहब केवढा मोठा बैल आहे भाई.
या ठिकाणी मोर्या मंगल कार्यालयाचे मालक आणि प्रसिद्ध फायनल सम्राट. एवढ्या मागं का कांद्याचा अवमेळ गावडेवाडी नगरीच्या आदर्श सरपंच.
काटो गाडा खाली आला, खालच्या मंडळी साऊथ.
ए थांब, काय नाही होत, थांबा. गाडा आलाय, गाडा धरा. चेअरमन सावध, चेअरमन कांदा जाऊ द्या वर, चला. हा गेले.
मित्रांनो, थोडक्यात
हॅलो हॅलो. या ठिकाणी आतापर्यंत सर्वात आलेली बारी म्हणजे काट्याचा राजा, तिसऱ्या वर्गाचे मानकरी. कामगार नेते, आपलं देखील स्वागत. संजय बाबा, व्यवस्थित झोपा. जुन्नर तालुका, जुन्नर जुन्नर. या ठिकाणी तेरा सेकंद तेरा.
यात्रा म्हटली की भेळ आली. हे बघा तिखट भेळ. आता उसाचा रस मित्रांनो, क्या बात आहे. काका आहे काका, हा बघा, क्या बात आहे. तर मित्रांनो, नाद खुळा बैलगाडा शर्यत तुम्ही पाहिली. तर आता आपण चाललो आहोत आपल्या गावी ग्रामदेवते वेतोबा, त्याचं दर्शन घेण्यासाठी. चला तर मग तिथे जाऊन भेटूया. बाय. तर मित्रांनो, ही माझी आजी आहे, माझ्या वडिलांची आई. ही बघा, हे बघ, दिसते का तू? सात आठ वाजतात, सात आठ वाजतात संध्याकाळचे.
बरं बरं आहे ना?
हां बरं, तू
समजे गुढीदा आवडीदा गुढी आवडीदा.
तू बरी आहे ना?
मी बरी आहे.
यात्रा आहे आज.
आज यात्रा आहे.
हां, बैलगाड्या ओढतायत.
हा.
हां, हे बैल मोठमोठे.
मग मोठं मोठं तर बारकालेच का बाई?
हां <laughs>
विसरच गेलं रे बैल, विसरून गेलं रे.
हा हा इथून गेले, आपले आहेत ना गावचे.
लय मोठी जत्रा असते.
हा, लय मोठी जत्रा आहे. नाना तिथेच भेटला मला.
कोण असं?
नाना हा तिथेच बै बैलगाडा बघत होता.
हा.
हा
माणसं माणसं आलती ना.
हा माणसं आली होती, पाहिली काय?
हा.
पाहिली? हा,
जेवला का?
जेवलं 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 जेवलं.
कुठं?
इथं पोळ्या होत्या ना घरात.
बरं बरं, जेवलं बस बस.
हम्म.
दिवस कामाला जातो
हा, जातो, दर दिवस जातो.
बापाच्या बापाचं.
हा हा, बापासारखंच, पप्पा पण जायचं. <laughs>
हा.
झोप लागते काय? झोप झोप लागते.
कुठे गेली ही बाई? काय तुझी पोरं आल्या तू कोणा जवळ?
<laughs>
हा ना, ती बाई गेली कुठं?
तिकडे गेली, बैलगाडीच्या इथे गेली असेल ना.
काय रे बाई, बैलगाडी का गुरु त्या गाया बाळ त्या तिकडे आहेत, त्या आड्या गेल्या असेल.
हम्म. हा,
ती जायचं आणि माझं बैलगाडी.
बैलगाडी.
छोटंसं वासरू आहे इथे, खूप मस्तीखोर आहे. आणि हे थोडंसं मोठं वासरू आहे. जर्सी गाय तिकडे आहेत. हा गोठा आहे, बघू शकता तुम्ही कसा मस्त बांधला आहे. त्यांना खाणं देण्यासाठी, चारा देण्यासाठी ही जागा बनवली आहे. क्या बात आहे. मित्रांनो, नाना नाणे यात्रेत गेलेत, त्यामुळे आजी एकटीच होती घरात. आता हे बघा मित्रांनो, हे बघा इथे या दोन आहेत, अजून चरायला गेल्यात. क्या बात आहे. तर मित्रांनो, हे आहे आमचं गाव आंबेदरा. तर मित्रांनो, हे आमचं शेत आहे, तुम्ही पाहू शकता. हे बघा, चला आपण विहिरीपाशी जाऊया. या.
हे इथे आहे आमच्या गावच्या क्रिकेटचे सामने होतात, त्याच्या बाजूलाच आमचं शेत आहे. आता आपण चाललोय विहिरीकडे. तर मित्रांनो, ही आहे आमची विहीर. याच विहिरीत मी पोहायला शिकलोय. या जवळून पहा. गेला. मित्रांनो, ह्याच विहिरीत माझे वडील, माझे काका यांनी मला ह्याच विहिरीत पोहायला शिकवलंय. हे बघा, पहिले इथे एक रशी लावलेली असायची, <laughs> मध्ये उडी मारली का लगेच रशी पकडायची. <laughs> गेले दिवस. <laughs> चला,
कैरी काढ, कैरी काढ की. इथं खाली आहे. वर तिरकं गेलं.
क्या बोलता बिडू, कैसा है? <laughs> झाडाखाली आराम करतोय. आंबा बघा किती जवळ आहे. हा बघा, हाताला लागतोय, किती जवळ आहे बघा. ए don't do this. हा बघा, हा क्या बात आहे. चला, क्या बात आहे. तर मित्रांनो, ही आहे आमच्या गावची शाळा, तुम्ही पाहू शकता. हे बघा, क्या बात आहे. सुट्टीमध्ये यायचो इकडे, <laughs> तेव्हा या शाळेत बसायचो. हे बघा, मनाची श्रीमंती हीच खरी श्रीमंती होय.
तर मित्रांनो, हे आहे आमचं गावचं घर, तुम्ही पाहू शकता. ही माडी आहे माडी. <laughs> आणि अगोदर इथे गोटा होता खाली,
कुठे गेला तू?
इथे आहे पिंट्याकडे.
आता आला
हा ही बॅक साईड आहे आणि इथून जायला एंट्रन्स होता गुरांना. <laughs> तुळस ही बघा, आमच्या गावची तुळस. हे छोटंसं अंगण आहे. हा बघा, हे आमचं घर. हे बघा मित्रांनो, ही फ्रंट साईड आहे आणि ती आमच्या घराची बॅक साईड आहे. अजूनही त्या जुन्या पद्धतीचंच आहे, खाली येऊन वाकूनच जायचं आहे. हे बघा, क्या बात आहे. Let's go. तर ही आहे आमची गॅलरी. ही बघा, असंख्य आठवणी या गॅलरीमधल्या आहेत. <laughs> इथून खाली उड्या मारायच्या. हा बघा शॉर्टकट. हा बघा, हे जे आहे ना, दिसतंय का दिसतंय का दिसतंय का? हे बघा, हा जो बाहेर भाग आलेला लाकडाचा, याला पकडून आम्ही खाली जायचो. <laughs> Let's go. डोंगर बघा मित्रांनो किती जवळ आहे, लागूनच आहे घराला. हे आमचं घर आणि हा डोंगर बराच अजून मोठा आहे, त्या साईडला पण आहे भरपूर. तर मित्रांनो, आता आपण माझ्या गावच्या मंदिराला, वेतोळबा मंदिर जे आमचं ग्रामदैवत आहे, तिथे आता दर्शनाला आलोय. तर या दर्शन घेऊया.
ती फांदी आली आपल्या हातात.
काठी फक्त
खाली रस्ता कुठे जायला? खाली जाणार रे ते.
आलं का नाही? खाली गेलं, खाली गेलं.
खालीच गेले. खाली कुठे रस्ता आहे रे?
जायचं इथून. एवढं तीनच का झालं?
हा बघ, तीनच आहे. अजून एक आहे पण तो छोटा आहे.
अजून काढू का?
नको, बस झाले, बस झाले.
बस ना.
चला, आपण पण आता परतीची वाट बघूया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.